पक्ष संघटना प्रायमरी सगळे फुटून गेले होते, त्यावेळी जे जे इच्छुक होते त्यांना संधी या ठिकाणी दिलेली आहे. आफ्टर निवडणूक विधानसभेनंतर पुन्हा आपण चांगले सगळे कार्यकर्ते बसून सगळ्यांना त्यामध्ये न्याय देण्याचा आणि चांगल्या पद्धतीची ही संघटना करण्याचा आपण प्रयत्न करू.
आपण मोहोळचे पक्ष निरीक्षक आहात, कोण कुठले उमेदवार आपल्या संपर्कात आहेत आणि कुणाला उमेदवार देण्यासाठी आपण इच्छुक आहात?
नाही, <clears throat> इच्छुक उमेदवार सगळ्यांनीच माझ्याशी, रॉकी बंगाळे असतील, आमचे पवन गायकवाड असतील, संजय क्षीरसागर असेल, सगळ्याच उमेदवारांनी त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पवारसाहेबांपर्यंत हे सगळे विषय पोहोचवलेले आहेत. अंतिम निर्णय पवारसाहेब हे अभ्यासानं सगळ्याशी माहिती घेऊन या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते काकासाहेबजी साठे आहेत आणि काका ज्यांना सांगतील त्यांनाच उमेदवारी मिळेल असं माझं मत आहे.
राजू खरे देखील हे काल sharad pawar यांची भेटी घेतली, दोन वेळा भेटीगाठी घेतल्याचं देखील दिसून सोशल मीडियावरती फोटो चित्र पडलेलं आहे.
नाही, नक्कीच अनेक उमेदवार आहेत, अनेक अंगानं वेगवेगळ्या <coughs> त्या ठिकाणी उमेदवारांनी मी कसा त्या दृष्टीनं लायक आहे, लढू शकतो, ताकद आहे, ऊर्जा आहे, अशा पद्धतीने सगळेजण आपापली भूमिका मांडत आहेत. पण अंतिम निर्णय हे पवारसाहेब आणि पवारसाहेबांना या मतदारसंघाची जाण आहे, ज्ञान आहे, माहिती आहे आणि थेट लोक पवारसाहेबांची या तालुक्यामधली जोडलेली आहेत.
सध्या आपल्या ajit pawar गटामध्ये जे नेते आहेत तेच rajan patil यांची बी टीम असल्याचं देखील बोललं जात आहे.
नाही, आता बोललं जातंय किंवा बोलण्यामुळे हे होतंय असं नाही. त्याला जे आमच्याबरोबर आहेत ते <clears throat> सगळे लोक पवारसाहेबांच्या विचारानं काम करणारी, 2-5 लोक इकडे तिकडे असतील समजा, पण आमची संघटना चांगली आहे, मजबूत आहे, लोक चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मी सातत्याने याची संपर्क ठेवून आहे आणि प्रत्येक 2 दिवसाआड 3 दिवसाआड मी त्यांच्याशी भेटीगाठी घेऊन आमचं काम चालू आहे.
विरोधक सुपारी घेऊन उमेदवार जाहीर करतील असं देखील म्हटलं झालंय.
नाही, असा काय विषय होणार नाही. पवारसाहेबांना जाण आहे. या ठिकाणी काकासाहेब आमचे नेते आहेत, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, पवारसाहेबांचे विश्वासू आणि निकटवर्ती आहेत, तेही योग्यच उमेदवार देतील आणि पवारसाहेब हा त्यांचा शब्द अंतिम मानतील.
ही जागा मोहोळची तशी पाहिले गेले तर तुतारी किंवा मशाली कुणाला सुटेल असं आपल्याला वाटेल?
नाही, नक्की या ठिकाणी <clears throat> पूर्वी इथं पवारसाहेबांच्याच विचाराचा आमदार होता, इथं शिवसेनेचा उमेदवार कधी निवडून आला नाही, त्यामुळं ही पवारसाहेबांकडेच जागा राहील असं माझं मत आहे.
खरं तर संजय अण्णा क्षीरसागर यांच्या पाठीमागे मोठा जनाधार असल्याचं देखील दिसून आलं आहे, कारण का 2014च्या निवडणुकीत त्यांना 55,000हून अधिक मताधिक्य पडले सर, त्यांचं नाव कुठेतरी चर्चेत आहे.
नाही, सगळ्याच उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. संजय अण्णाचं तर संजय अण्णांनी लोकसभेपूर्वीच प्रवेश केल्यामुळं त्या ठिकाणी संजय अण्णाचं नाव जास्त चर्चेत आहे, त्यावेळेपासून ते चर्चेत आहे. त्यानंतरही बरेचसे उमेदवार लोकसभेच्या या घडामोडीनंतर किंवा पवारसाहेबांच्या या दोन्ही जिल्ह्यातल्या जागा प्रणितीताई असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, त्यानंतर अनेक अजून इच्छुक उमेदवार झालेले आहेत. वेगवेगळे ताकदवर उमेदवारसुद्धा सोबत येत आहेत.
माझा शेवटचा प्रश्न की उद्या जो सुशील कुमार शिंदे यांच्या निमित्त काही कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील प्रवेश करतील असं वाटतं?
नाही, आता तसं तर काही प्रयोजन नाही शिंदे साहेबांचं तिथं आणि सगळे निवडून आलेले आमच्या rashtrvadi पक्षाचे जे खासदार आहेत त्यांचा सन्मान करणं आणि गेट टुगेदर सर्वांनी एकत्र येऊन या जिल्ह्यामधली मोठ बांधणं, त्यानिमित्तानं सर्व जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्र बोलावणं, इथले इच्छुक जे आहेत 10 आमदार निवडायचे आहेत, साधारण 100च्या वरती इच्छुकांची संख्या आहे, त्यांच्याशी संवाद बांधणं, यासाठी पवारसाहेब शिंदेसाहेब एकत्र बसून त्या ठिकाणी या जिल्ह्याच्या उमेदवारीचा निर्णय आणि निवडून आणण्याची रणनीती त्या ठिकाणी करणार आहे.
माळशिरसमधून आपली उमेदवारी निश्चित झालेली आहे. विरोधक म्हणून कुणाला पाहावं असं वाटते भेटेल आपल्याला? सध्या तरी राम सातपुते देखील यांचं नाव देखील चर्चेत नाहीये. विरोधक, सक्षम विरोधक कोण असावा आपल्याकडून?
नाही, सध्या तरी त्या ठिकाणी कुणी उमेदवार नाही, सगळे लोक हे आमच्याच बरोबर आहे. मोहिते पाटील आणि आम्ही एकत्र आल्यामुळं तिथं वातावरण एकतर्फीच आहे आणि चांगलं आहे. विरोधक तिथं सध्या तरी आता कुणी नाही.
आज मोहोळ तालुका कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची संवाद बैठक झाली. त्याला मुख्य मार्गदर्शक म्हणून आम्ही प्रदेशचे मुख्य प्रवक्ते विकासराव लवांडे व जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, विशेष निरीक्षक उत्तमराव जानकर आणि काही प्रतिष्ठित सर्व नेते मंडळी आणि तालुक्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. या ह्याच्यामध्ये लवांडे साहेबांनी आम्हाला पुढं येत्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आपला उमेदवार जास्तीत जास्त संख्येने मतसंख्येने निवडून येईल याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं आणि भविष्यामध्ये काय कुठल्याही काही अडचणी असल्या तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यातनं मार्ग काढू असं सांगितलं. सध्या पक्षाकडे टोटल 20 अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये अत्यंत छुपे काही अर्ज आहेत, काही उघड अर्ज आहेत. छुपे जे अर्ज आहेत ते मी उद्याच्याला पत्रकार एक दोन दिवसात पत्रकार परिषद घेऊन ते सगळे जाहीर करणार आहेत. कारण त्या लोकांना असं हे की त्यांना पक्षाचं तिकीट पाहिजे, पण पक्षाच्या व्यासपीठावर यायची इच्छा नाही त्यांची. त्यामुळे ती नावं पण मी सरचिटणीस साहेबांना विचारून ती मी उद्या परवा जाहीर करणार आहे. आणि 20 उमेदवार असल्यामुळं खूप मोठी पक्षाकडे मागणी आहे तिकिटासाठी आणि आम्हाला सध्या विश्वास आहे की 100% तुतारीचा व्यक्ती कोणीही असू दे, पवारसाहेबांनी काकासाहेबांनी जो निर्णय देईल तो कोणीही उमेदवार असू दे, तो चांगल्या मताधिक्याने इथं निवडून येईल.